छगन भुजबळ मुळात अर्धवट माणूस आहे. कारण शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात असताना त्यांनी मुंबईला ओबीसींचा मोर्चा गेला, त्याला त्या मोर्चाला त्यांनी विरोध केला होता, तेव्हा ते मंत्री होते, बांधकाम मंत्री राज्याचे. आणि आता ज्या वेळेला महायुतीला त्यांनी पाठिंबा दिला, महायुतीला पाठिंबा ज्या द्यायच्या आधी ती साडेतीन वर्ष जेलमध्ये होती आणि जेलच्या भ्यानं परत ती महायुतीत गेले, तिथं मंत्री झाले आणि परत ओबीसी समाजाची मतं मिळवण्यासाठी त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्यावर टीका, दारू पिणारा, चपटी पिणारा आणि घाणघाण शब्द वापरलं. एक मराठा समाज म्हणून मला त्या गोष्टीचा खूप राग आला. मुळात छगन भुजबळची नीतिमत्ता किती चांगली आहे, त्यांनी त्यांच्या समाजासाठी आजपर्यंत काय केलंय, ही भूमिका महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजात तरुणांनी समजून घेतली पाहिजे. छगन भुजबळनी फक्त स्वतःचं घर भरायचं काम आजपर्यंत केले, स्वतःचा समाजाला साठी त्या भुजबळनी काय सुद्धा आजपर्यंत केलेलं नाही. निव्वळ अर्धवट माणूस आहे भुजबळ.
नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत. सगळ्याच मतदारसंघात जवळपास चुरस दिसून येत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील या विधानसभेच्या निवडणुकीला जोरदार गाजला. मनोज जरांगे पाटील यांनी विविध मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले, मात्र त्यांनी नंतर या उमेदवारांना माघार घ्यायला लावली आणि आपण राजकारणात जाणार नसल्याचं सांगितलं. तर ज्यावेळी मनोज जरांगे यांनी निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं होतं त्यावेळी कराड उत्तर दोनशे एकोणसाठ या मतदारसंघातून मराठा समाजाचे उमेदवार म्हणून हिंदकेसरी SANTOSH VETAL हे निवडणूक लढवत होते आणि नंतर त्यांनी मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून माघार देखील घेतली. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमक्या काय घडामोडी घडल्या यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज हिंदकेसरी संतोष आबा वेताळ आहेत. आबा नमस्कार.
नमस्ते.
तर पहिलाच प्रश्न महत्वाचा, तुम्ही निवडणुकीला निवडणूक लढण्याचं ठरवलं आणि माघार का घेतली?
मी पंचवीस तारखेला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेऊन मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करू का अशी त्यांची परवानगी घेऊन मी एकोणतीस तारखेला माझा उमेदवारी अर्ज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने कराड उत्तर विधानसंघामध्ये भरला. परंतु त्यांनी तीन तारखेला निर्णय घेतो सांगितलं. तीन तारखेला जर मी अर्ज ठेवा म्हटलं तर ठेवा, नाही ठेवा म्हटले तर सर्वांना अर्ज काढावं लागतील. त्याप्रमाणे त्यांनी तीन तारखेला आपली भूमिका जाहीर केली. मी तीन तारखेला परत अंतरवाली सराटी येथे दादांना भेटण्यासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्यांनी भूमिका जाहीर केली की आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपण उमेदवारी अर्ज सर्व उमेदवारांनी माघारी घ्यायचा आणि आपण मराठ्यांच्यासाठी लढा द्यायचा. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही सर्वांनी महाराष्ट्रातल्या सर्व उमेदवारांनी आपापले अर्ज पाठीमाग काढून घेतले.
तर आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
मी आता कराड उत्तर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळासाहेब पाटील यांना मराठी क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चाने त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
मग आता भाजप महायुतीचे सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत, तर तुम्ही महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला का पाठिंबा दिला?
भाजप महाविकास युतीचे उमेदवार या ठिकाणी आहेत, परंतु आता जे चालू सरकार आहे या सरकारने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी निव्वळ फसव फसवणुकीचा धंदा केला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईवर मोर्चा काढला होता. जवळजवळ एक कोट मराठा मुंबईला जाणार अशी त्यांनी घोषणा केली होती. त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एक पत्र दिलं आणि त्या पत्रात बाबा मराठा आरक्षण जाहीर झाले असं त्यावेळेला गुलाला सुद्धा उधळण मुंबईमध्ये झाली होती. आणि त्यानंतर ती सगळ्या घोषणा सगळ्या फसव्या निघाल्या. त्यामुळे परत मनोजदादा जरांगेंनी ह्याचं हत्यार उचललं आंदोलनाचं आणि त्यातून काय होईना म्हणून परत उमेदवार अर्ज दाखल करायला लावलं. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला माझ्या पाठिंबा दिला.
मग जर मनोज जरांगेंनी उम- अर्ज मागे घ्या असं सांगितलं नसतं तर तुम्ही लढण्याची पूर्ण तयारी केली होती का?
पूर्ण तयारी माझी झाली होती. माझ्याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्वांची तयारी झाली होती मराठा आरक्षणासाठी. कारण आपले मराठा समाजाचे तरुण आहेत, अतिशय गरीब समाज आहे मराठा समाज, सगळीच श्रीमंत नाहीत, अशी सत्तर टक्के समाज आहे तो खूप गरीब आहे. त्या समाजासाठी ज्या जी पोरं शिक्षण घेत आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही लढाई तयारी पूर्ण केली होती.
मग आता तुम्ही सांगताय की भाजप किंवा महायुती सरकारनं मराठ्यांची फसवणूक केली, तर येणाऱ्या काळात तुम्ही जर या मतदारसंघात महाविकास आघाडीला पाठिंबा देताय तर त्यांच्याकडून हा आरक्षणाचा प्रश्न सुटेल का?
एकनाथ शिंदे साहेब हे मराठा आहेत आणि सगळ्यांच्या आशा उंचावल्या होत्या, म्हणजे माझ्या सुद्धा स्वतःच्या उंचावल्या होत्या की शिंदे साहेब ह्या जातीवंत मराठा आहेत, ते शंभर टक्के मराठ्यांना न्याय देतील आणि आरक्षण देतील. पण शिंदे साहेब हे दुसऱ्याच्या सांगण्यावरून सरकार चालवतात, स्वतः सरकार चालवत नाहीत. आणि महाविकास आघाडीचे सरकार हे मला एक शंभर टक्के खात्री आहे की महाविकास आघाडी सरकार ही मराठ्यांना आरक्षण देईल, मराठी तरुण मुलांना त्यामुळे न्याय मिळेल आणि मग शिक्षण घेतात त्यांना न्याय मिळेल. म्हणून महाविकास आघाडी त्यांनी जर आपल्याला नाही आरक्षण दिलं, पुन्हा मनोजदादा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आंदोलन किंवा जी मनोजदादा जरांगे भूमिका ठरवतील त्याप्रमाणे आमची भूमिका सर्व मराठी तरुणांची ठरेल भविष्यात.
मनोज जरांगे पाटील असतील, ते गेल्या म्हणजे गेल्या वर्ष दीड वर्षापासून या मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून हा लढा सुरू केला, त्यानंतर मूक मोर्चे झाले, त्याबरोबर गावोगावी नेत्यांना बंदी देखील झाली. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर तरी तरी देखील हा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. तर इथून पुढच्या काळात परत एकदा उपोषणाचं हत्यार असणार आहे का, दुसरी काय तुमची भूमिका असेल?
आता मी एक लहान कार्यकर्ता आहे मराठा क्रांती मोर्चाचा. मनोज दादा जरांगे जी भूमिका घेतली ती मराठी म्हणून, मराठा म्हणून सर्व महाराष्ट्रातील तरुणांना ती भूमिका मान्य असेल, कारण ती मराठी माणसाच्या हिताचीच भूमिका घेतील. दादांच्या निर्णयावर सगळ्यांचा निर्णय अवलंबून राहील, दादाच्या हिताची भूमिका घेतील असं वैयक्तिक मला वाटतंय ना. माझ्यासह असंख्य हजार तरुणांना ती भूमिका दादांची पटते, म्हणून तरी आम्ही सगळ्यांनी अर्ज भरला होता.
आता तुम्ही स्वतः हिंदकेसरी आहात आणि पैलवानांसाठी बरंच तुमचं काम चालू असतं, तर तुमच्या क्षेत्राशी क्षेत्रात काय अडचणी आहेत पैलवानांच्या?
गेल्या वेळेला आपल्याला ऑलिम्पिकला तीन पदकं आली होती, यावेळेला एकच पदक आलं. विनेश फोगटवर अन्याय झाला आपण बघितलं असेल, त्यासाठी सरकार उभं राहिलं नाही. माझी स्वतःच हिंदकेसरी कुस्ती संकुल नावाचं कराडमध्ये कुस्ती संकुल आहे सैदापूरमध्ये. आज एक शंभर सव्वाशे मुलं मराठ्यांची आहेत, अनेक जातीची मुलं आहेत, पण त्यांना आम्ही शासनाचं कुठलंही मानधन नाही, अशा सेवकांना मानधन आहे. आज आपण ऑलिम्पिकला पदक आणल्यानंतर महारा दे महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, लागेल तेवढा निधी, लागेल तेवढं त्यांना बक्षिसं दिली जातात, परंतु ऑलिम्पिकला पदक आणावं म्हणून ह्या देश देशाची केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची कोणतीही भूमिका नाही.
बक्षीस
म्हणजे लढ फक्त तुझ्या जीवावर लढ, आणि तू जिंकलास तर आम्ही तुझ्या पाठीमागे, नाही जिंकला तर कोणीही पैलवानाला विचारत नाही. ही भूमिका शासनानं बदलली पाहिजे, याच्यासाठी आमची तळमळ आहे खेळाडू म्हणून.
येणाऱ्या काळात तुम्ही मराठा आरक्षणासाठी आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय, तर या जिल सातारा जिल्ह्यातून असेल तर येणाऱ्या सरकारकडून या आरक्षणाच्या बाबतीत कसा प्रश्न सुटावा यासाठी आणि तुम्ही कुणाकडे प्रयत्नशील राहणार आहात?
शरदचंद्र पवार साहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत आणि शरदचंद्रजी पवार साहेब हे मराठा आहेत. पण मराठा असताना मला असं वाटत नाही की ओबीसी असतील किंवा इतर कोणत्याही जाती असतील त्यांच्यावर अन्याय व्हावा. त्यांनी बी आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा म्हणून आम्हाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आज मराठी जी मुलं आहेत ती त्यांची दयनीय अवस्था आहे. तळात येऊन जर बघितलं तुम्ही तर आज आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाज आहे. खूप नोकरी विना शिक्षण नसल्यामुळं नोकरी लागले नसल्यामुळे शिक्षण भरपूर आहे, पण नोकरी नसल्यामुळे आज मुलांचे लग्न सुद्धा होईना. ती खूप मोठा प्रश्न लग्नांचा उपस्थित राहिला आहे आणि आत्महत्या बऱ्याच तरुणांच्या व्हायला लागल्या, बऱ्याच शेतकऱ्यांना भाव नसल्यामुळे आत्महत्या व्हायला लागल्या त्या. हा प्रश्न मला वाटते या देशाचे कृषी मंत्री जनता राजा पवार साहेबांच्या पुढाकाराने सुटेल ही मला आशा वाटते स्वतःला, म्हणून आपण महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे.
मराठा आरक्षणाला प्रामुख्याने वारंवार जो विरोध केला जातोय तो महायुती सरकारमधल्या काही नेत्यांकडून, त्यात प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते म्हणजे छगन भुजबळ. तर याकडे कसं बघताय?
छगन भुजबळ मुळात अर्धवट माणूस आहे. कारण शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात असताना त्यांनी मुंबईला ओबीसींचा मोर्चा गेला, त्याला त्या मोर्चाला त्यांनी विरोध केला होता, तेव्हा ते मंत्री होते, बांधकाम मंत्री राज्याचे. आणि आता ज्या वेळेला महायुतीला त्यांनी पाठिंबा दिला, महायुतीला पाठिंबा ज्या द्यायच्या आधी ती साडेतीन वर्ष जेलमध्ये होती आणि जेलच्या भ्यानं परत ते महायुतीत गेले, तिथं मंत्री झाले आणि परत ओबीसी समाजाची मतं मिळवण्यासाठी त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्यावर टीका, दारू पिणारा, चपटी पिणारा आणि घाणघाण शब्द वापरलं. एक मराठा समाज म्हणून मला त्या गोष्टीचा खूप राग आला, अनेक तरुणांना राग आला. मुळात छगन भुजबळची नीतिमत्ता किती चांगली आहे, त्यांनी त्यांच्या समाजासाठी आजपर्यंत काय केले, ही भूमिका महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजात तरुणांनी समजून घेतली पाहिजे. छगन भुजबळनी फक्त स्वतःचं घर भरायचं काम आजपर्यंत केले, स्वतःचा समाजाला साठी त्या भुजबळनी काय सुद्धा आजपर्यंत केलेलं नाही. निव्वळ अर्धवट माणूस आहे भुजबळ. जरांगे पाटलांवर टीका करायची, मराठी समाजाला विरोध करायचा आणि मतं मिळवायचा, फक्त एवढी नाटकी माणूस म्हणजे छगन भुजबळ महाराष्ट्रामध्ये आहे असं मला वाटतं.
तर हे होते हिंदकेसरी SANTOSH VETAL, ज्यांनी या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून त्यांनी माघार देखील घेतली. त्यांनी मराठा आरक्षणाबाबतच तसेच या कुस्ती क्षेत्रात काय काय गोष्टी गरजेच्या आहेत या संदर्भात आपल्यासोबत सविस्तर चर्चा केली. याबद्दल आबा धन्यवाद.